शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो आणि आज आपल्या मिरचीला बरोबर बावन्न दिवस पूर्ण झाल्यात. तर तुम्ही बघू शकता आपला पूर्ण मिरचीचा प्लॉट अशा पद्धतीनं आलेला आहे आणि आता मिरचीला कुठं कुठं मिरच्या लागायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची लागवडीपासून ते मिरचीचा तोडा व्हायला जवळपास पासष्ट ते सत्तर दिवस लागतात. म्हणजे सत्तर दिवसामध्ये मिरचीचा पहिला तोडा होतो. तसं वांग्याचा आपल्या वेगळा आहे. वांग्याचा तोडा आपण छत्तीसव्या दिवशीसुद्धा केलेला आहे, पण ते मेमधली लागवड होती, उन्हाळ्याचे दिवस होते, गरमीचे दिवस होते, म्हणून वांग्याचा छत्तीसव्या दिवशी आपला पहिला तोडा झालेला होता. तसं बी वांग्याचा सरासरी चाळीस पंचेचाळीस दिवसालाच तोडा होते, पण वातावरणानुसार पाच दहा दिवस मागे पुढे होतात. तशाच पद्धतीनं आपल्या मिरची पिकाचा तोडा हा सरासरी आता सत्तरव्या दिवशी होणार आहे. आता आपला लागवड करून बावन्न दिवस झाल्यात आणि हे हिवाळ्याचे दिवस होते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पिकाची पांढऱ्या मुळ्याची वाढ होत नाही. पांढऱ्या मुळ्याची वाढ होईना गेल्यामुळं आपल्या झाडाची सुद्धा वाढ होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला या थंडीच्या दिवसामध्ये एक्स्ट्रा दहा दिवस लागतात, तेवढी वाढ होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी पासष्टव्या दिवशी मिरचीचा तोडा व्हायला पाहिजेत, पण पाच दहा दिवस मागे पुढे होण्याचं हे एकमेव कारण आहे की थंडीचे दिवस असल्यामुळे हे दिवस आपले जाणारच आहेत. हेच गरमीचे दिवस असल्यावर लवकर तोडा होते. तर तुम्ही बघू शकता पूर्ण आपला प्लॉट अशा पद्धतीने जबरदस्त आलेला आहे आणि आज आपली मिरचीला फवारणीसुद्धा चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून आपण मिरची पिकाची व्हिडिओ टाकतच आलो आणि आता आपलं मिरची बांधण्याचं काम सुरू आहे. काट्या रवणं झाले, उद्यापासून आपल्याला तार ओढायला सुरुवात करायची. तर शेतकरी मित्रांनो, आज आपली फवारणी चालू आहे. तर आजच्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे तर हे सुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक कीटकनाशक, बुरशीनाशक अशा पद्धतीने आपली फवारणी आहे. तर कीटकनाशक कोणतं घेतलेलं आहे, तर आपण थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आज आपण डिलिकेट, डाऊ कंपनीचं डिलिकेट घेतलेलं आहे. प्रतिपंपाला एक एम एल प्रति लिटरला म्हणतोय, प्रति लिटरला एक एम एल. त्याच्यासोबत पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी आशाटामा प्राईड प्रति लिटरला अर्धा ग्राम आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घेतलेलं आहे बायर कंपनीचं लुना प्रति लिटरला अर्धा एम एल. अशा पद्धतीनं आजची आपली फवारणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, डेलिकेट कशासाठी, तर डेलिकेट हे आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी आपण घेतलेलं आहे. आशाटामा प्राईड पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी आणि लुना हे आपल्या मिरची पिकावर भुरी रोग नियंत्रण करण्यासाठी. तसं तर लुना हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून काम करते, म्हणजे रोग येऊ नये म्हणून आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आजची आपली फवारणी चालू आहे. आणि मिरची पिकावर सगळ्यात एक घातक रोग म्हणलं तर व्हायरस रोग आहे आणि व्हायरस पसरवण्याचं काम हे पांढरी माशी करत असते, म्हणून पांढऱ्या माशीला नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक फवारणीतून पांढरी माशी कंट्रोल होईल अशा पद्धतीनं आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ वरचीवर लांब होत चालला आहे, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.